तर नमस्कार मित्रांनो, मी हिंगोलीकर. आज मी तुम्हाला घेऊन आलेलो आहे औंढा नागनाथ येथे. औंढा नागनाथ हे Hingoli जिल्ह्यात वसलेले एक स्थान आहे. औंढा नागनाथ येथे aathvin jyotirling, जे की बारा ज्योतिर्लिंगापैकी एक महत्वाचे ज्योतिर्लिंग आहे, aathvin jyotirling नागेश दारखाना, तिथं आपण आज आलेलो आहे. त्यांचं त्याला प्राचीन आणि काल्पनिक दोन्ही इतिहास लाभलेला आहे. इतिहास असा आहे, इथे संत नामदेव महाराज, अहिल्याबाई होळकर किंवा राजकारणी औरंगजेब त्यांच्या काळात ते जे काही घडले गेले ते सर्व काही इतिहास इथं आहे. त्यांचा सर्वांचा इतिहास हे आपण आज बघणार आहोत. तर सर्वप्रथम अहिल्याबाई होळकर यांच्याशी थोडी माहिती जाणून घेऊ. अहिल्याबाई होळकर, आज तुम्ही मंदिर बघू शकता, मंदिराचे दोन भाग दिसत आहेत. जो वरचा जो भाग आहे तो अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेला आहे. ते असं पण म्हणता येईल की पुण्य उदार. जेव्हा औरंगजेबाचं शासन करत होता तेव्हा या जे मंदिर आहे त्याला थोडीफार हानी झालेली आहे. त्याचंच न्यू बांधकाम जे आहे ते अहिल्याबाई होळकरांनी केलेलं आहे. आणि खालचं जे आहे तो ऐतिहासिक म्हणजे प्राचीनच आहे की जो की दगडाने पूर्ण काम करू असं केलेलं आहे. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे संत नामदेव महाराज हा खूप मोठे कीर्तनकार होते. त्यांचा एक इतिहास या ज्योतिर्लिंगाला लाभलेला आहे. त्यांचं छोटीशी जी आहे मूर्ती ते इथं त्यांचं एक स्मारक बांधलेलं आहे, तर तुम्हाला दाखवतो मी. त्याच्या समोरच एक छोटीशी नंदीची अशी मूर्ती आहे. चला तुम्हाला आतमध्ये. संत नामदेव महाराज खूप मोठे कीर्तनकार होते. जेव्हा ते इथं कीर्तनकार करत असेल तर तेव्हा ना त्यांना छोट्या या म्हणजे खाली लेखलं गेलं आणि त्यांना मंदिराच्या बाहेर जायला सांगितलं गेलं. हा जे संत नामदेव महाराज, तर हा जो मुकुट आहे, जो शिवलिंग आहे, तो पूर्ण पर्या पूर्ण प्रकाराचा एकशे ऐंशी डिग्री हे त्यांच्याकडे त्यांचं तोंड आहे. हा एक खूप मोठा इतिहास आहे जो की त्यांच्या मंदिरामध्ये खूप काही असे छोटे छोटे देवांचे खूप काही मूर्ती आहेत. या साईडला या साईडला मला माहित नाही की कन्फर्म किती आहेत, पण श-, एक शंभरच्या वरती आहेत असं एक म्हटलं जातं. शंभरच्या वरती जे मंदिर आहेत हे या साईडला या साईडला मुख्य ते चार द्वार आहेत, एक दोन तीन आणि चार. परंतु यामधले दोन जे द्वार आहेत ते ओपन आहेत, जिथून आपण येऊ शकतो किंवा जाऊ शकतो. आता आपण जवळून बघूया मंदिराची जी बांधकाम आहे, जो जुन्या काळातील ऐतिहासिक आणि जी पण त्याची हानी झालेली आहे छोटी छोटी मूर्त्या आणि त्याचे जे पण काम आहे तुम्हाला जवळून दाखवतो मी. इकडे बघा, या मूर्त्यांना सद पहिलं हे नव्हतं पण आता आहे. हे पण जेवढ जेवढं पण तुम्ही बघू शकता, कोणाचे मुंडकं नाहीये, त्यांचे पाय नाहीयेत. भरपूर अशा प्रकारे हे जी आहे ती हानी झालेली आहे. पण जो काम आहे तो खूप अशा चांगल्या प्रकारे सध्याच्या युगात पॉसिबल नाही असं मला वाटतं. आपल्याकडे भरपूर काही साधनं आहेत पण मुश्किल आहे, कारण की तुम्ही बघा छोट्या छोट्या कुठं कुठेही तुम्हाला असं ना दिसणार, छोटे छोटे बारीक बारीक असं काम आहे जे की खूप चांगल्या अशा प्रकारे केलेलं आहे.
सध्या जे मंदिराचं काम चालू आहे त्याच्यामुळे त्याला जो आहे तो हिरव्या कपड्याने झाकलेला आहे. हा, भरपूर असं इथं मंदिराच्या बाजूला एक जे आहे ते कुंड पण आहे, म्हणजे की एक तलाव आहे असं म्हणलं जातं. एक तलावाचं एक वैशिष्ट्य आहे, जो पण तुम्हाला समजा काही आहे, जसं की रोग आहे का कसल्याही प्रकारचं, तर तिथं स्नान केल्यानंतर ते तुम्हाला नसणार आहे. तर चला बघूया जो की तो तलाव आहे त्याच्याकडे जाऊ आपण. हा जो तलाव आहे हा तुम्ही बघू शकता. या तलावाविषयी पण भरपूर काही माहिती सांगितलेली आहे. तुम्ही बघू शकता याची बांधी फार जुनी आहे. जुन्या काळामध्ये अशा प्रकारची बांधी पाहायला मिळत असते. याचं असं एक वैशिष्ट्य या मन म्हणजे या तलावाचं, जर तुम्हाला काही रोग असेल किंवा कसल्या प्रकारचं पीडा असेल तर इथे स्नान केल्यानंतर ती तुमच्या अंगातून निघून जाईल, असं एक म्हणणं आहे लोकांचं. पण सध्या जो पाणी आहे तो एवढा काही व्यवस्थित नाहीये. त्यासमोरच एक देवीची मूर्ती आहे, ते- ते- त्याला की असं वाटतं की पूर्ण तेलने स्नान केलेलं आहे. चला पुढे येऊ आपण. थोडं पुढे आल्यानंतर
आमचे लोक.
थोडं आल्यानंतर इथे तीन शिवलिंग आहेत, पिंड आहेत, असे छोटे छोटे भरपूर काही असे हे आहे. आणि तुम्ही बघू शकता जो काम आहे छोटे छोटे, हा पण मूर्ती व्हाईट मध्ये असल्यावर तुम्हाला समजणार नाही, पण ब- इथे पण मूर्ती आहेत एक दोन तीन चार. थोडं तुम्ही समोर आल्यानंतर बघू शकता थोडं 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 काही ना काहीतरी आहे. इथे पण जो काम आहे तो बांधला गेलेला आहे. अशा प्रकारे इथं गणपतीची मूर्ती आहे, आतमध्ये आहे ती पण गणपतीची मूर्ती आहे. अशी विशिष्ट खूप काही असे देवदेवता जे आहेत ते आहे. छोटे छोटे करून आपण तुम्ही बघू शकता खूप काही येतं. थोडं पुढे आल्यानंतर जे काम आहे ते छोट्या छोट्या प्रकारे तुम्हाला दिसणार की नाही, पण माणूस जेव्हा बघतो तेव्हा हे पहा बघू शकता तुम्ही हे छोटंसं काम. आणि हा एक पिलियर जो जे म्हणतो ना आपण, एक खांब असल्यासारखं, त्याची जी काम असते नक्षी ती पूर्ण अशा प्रकारे दिसत आहे.
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा आणि नेक्स्ट व्हिडिओ कुठला बनवला हे पण सांगा. तर.